आजच्या काळात जेव्हा जेव्हा पैसे असलेल्या ठिकाणाचे नाव घेतले जाते तेव्हा आपल्या मनात सर्वप्रथम एकाच शहराचे नाव येते आणि ते म्हणजे दुबई. आज दुबई एक झपाट्याने विकसित होणारे शहर आहे. पण बऱ्याच लोकांचा समज आहे की दुबईमध्ये सर्व पैसा तेलामार्फत कमावला जातो. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो की दुबईमध्ये जेवढा पैसा कमवला जातो त्यातील फक्त एक टक्के पैसा तेलामार्फत कमवला जातो. मग दुबईकडे इतका पैसा कुठून आला? दुबईचे शेख ऐशो आरामदायी जीवन जगण्यासाठी इतका पैसा कुठून आणतात आणि एवढ्या कमी कालावधीत इतका विकसनशील देश कसा बनला, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याबरोबरच घंटी दाबून ऑलवरती क्लिक करा. एकोणीसशे एक्क्याण्णव, वीस वर्षापूर्वीची दुबई, जेव्हा दुबईकडे स्वतःचे असे काहीच नव्हते. दुबईमध्ये फक्त आणि फक्त रेतीच होती. ना तिथल्या रेतीवर घरं बांधता आली, नाही मोठमोठ्या इमारती. तरीसुद्धा आज जगातील सर्वात उंच इमारत फक्त दुबईमध्ये बघायला मिळते आणि हे फक्त संयुक्त अरब अमिरातीचे शासक मोहम्मद बिन राशिद अल मक्तूम यांच्यामुळे शक्य झाले. दुबईचे उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्री मोहम्मद बिन राशिद अल मक्तूम यांचा जन्म पंधरा जुलै एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झाला. दुबई शेख दहा वर्ष पुढचा विचार करतात आणि तो पूर्ण करण्यासाठी आपली सर्व शक्ती पणाला लावतात, म्हणून त्यांना व्हिजनरी लीडरसुद्धा म्हटले जाते. यांनी दुबईला जगातील तिसऱ्या क्रमांकावरील टुरिस्ट डेस्टिनेशन प्लेस बनवले. याबरोबरच ग्लोबल हब, ग्लोबल डेस्टिनेशन बनवले. म्हणून दुबईमध्ये टुरिझमद्वारे सर्वात जास्त पैसा कमावला जातो. आजच्या काळात दुबईमध्ये पर्यटनाची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि त्याला कोणीही हरवू शकत नाही. आज कित्येक लोकांना दुबईत जाऊन स्वतःचे साम्राज्य निर्माण करायचे आहे, कारण जगातील सर्वात उंच इमारत burj khalifa दुबईमध्येच आहे, ज्याची उंची आठशे अठ्ठावीस मीटर आहे. जगातील सर्वात मोठे seven star hotel Burj Al Arab दुबईमध्येच आहे. त्याचबरोबर जगातील सर्वात मोठा शॉपिंग मॉल तुम्हाला दुबईमध्येच बघायला मिळतो. मित्रांनो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की जेथे वाळवंटात फुले किंवा झाडांची रोपे पूर्णपणे वाढू शकत नाहीत त्या ठिकाणी जगातील सर्वात मोठे गार्डन दुबई मिरॅकल गार्डन बनवले. एवढंच नाही तर जगातील सर्वात मोठे मॅनमेड आयलँड palm jumeirah हे सुद्धा दुबईतच आहे, जे एकशे सत्याहत्तर एकरमध्ये पसरले आहे. मोहम्मद बिन राशिद अल मक्तूम यांनी या आयलंडचा शेप गोल नाही बनवला, कारण त्यांना माहीत होते की आयलंड गोल बनवला तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त घरं नाही होणार आणि प्रत्येक घराला किनारा नाही लागणार आणि ते इतका पैसा नाही कमावू शकणार. म्हणून त्यांनी या आयलंडचा शेप असा बनवला की ज्या ठिकाणी जास्तीत जास्त घरे बनवली जातील आणि विकली जातील. या व्यतिरिक्त दुबईत एक असे ड्रोन बनवले जात आहे जे माणसाला दीडशे किलोमीटर वेगाने एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाईल. म्हणजे जेथे तुम्ही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी ॲटो किंवा बसचा वापर करता त्याऐवजी तुम्ही ड्रोनच्या माध्यमातून ॲटोमॅटिक प्रवास कराल, ज्यामुळे वेळेची बचत होईल आणि शहरात जास्त रहदारी होणार नाही. एवढंच नाही तर दुबई येत्या वीस वर्षात अशा गाड्यासुद्धा बनवणार आहे ज्या ॲटोमॅटिक चालतील, ज्यामुळे ॲक्सिडेंट होणार नाहीत.
त्याचबरोबर दुबई पोलिसांना जगातील सर्वात श्रीमंत पोलीस म्हटले जाते. दुबईतील पोलीस स्टेशनमध्ये पोलीस नसतात, कारण तिथे सर्व काही ऑनलाईन आहे. येथील पोलीस महागड्या सुपर लक्झरी कार वापरतात. त्यामुळे दुबईचा गुन्हेगारीचा दर खूपच कमी आहे आणि तेथे चोरी, अपहरण, लूटमार आणि बलात्कार यासारखे एकही प्रकरण आढळत नाही. असे केल्यास तुमच्या नकळत तुमच्या अकाउंटचे पैसे कट होतात. असे तर दुबईमध्ये जास्तीत जास्त दुसऱ्याच देशाचे लोक राहतात, कारण दुबईमध्ये कोणत्याही प्रकारचा टॅक्स आकारण्यात येत नाही. जसे भारतात जी एस टी टॅक्स आकारला जातो, म्हणजे कमवलेली सर्व रक्कम आपल्याच खिशात. इथल्या एका रुपयावर सुद्धा सरकारचा हक्क नसतो. त्यामुळे दुबईत बाहेरच्या देशातील लोक येऊन स्वतःचे साम्राज्य निर्माण करतात. या व्यतिरिक्त येत्या काही वर्षात दुबई समुद्राच्या आत रेल्वेचे जाळे तयार करत आहे. हे असे नेटवर्क आहे ज्यामध्ये समुद्रातून ट्रेन धावणार आहे आणि ही ट्रेन दुबई ते मुंबई या दरम्यान धावणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला समजलंच असेल की दुबईमध्ये सर्वात जास्त पैसा ट्रॅव्हलिंग व टुरिझम मार्फत कमवला जातो. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या मराठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा.